गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या बातम्या.
दोन लहान मुलींवर अत्याचार करणाऱ्याला आठ वर्षाची शिक्षा. दोन हजार सोळामध्ये इचलकरंजी येथील शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत दोन लहान मुलींवर जबरदस्ती केल्याप्रकरणी अटकेत असलेल्या आरोपी सुनील बाळू बुडके याला आठ वर्षाची शिक्षा देण्यात आली आहे. आरोपी सुनील बुडके विरोधात पीडित मुलीच्या आजीने तिच्या सहा वर्षाच्या नातीवर व घटनेतील दुसरी पीडित नातीची सहा वर्षाची मैत्रीण यांच्यावर बलात्कार केला म्हणून दिनांक सव्वीस सहा दोन हजार सोळा रोजी फिर्याद दिली होती. आरोपी हा पीडित मुलीच्या शेजारी राहण्यास होता. ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी आरोपी हा घरी एकटाच होता. त्या दोन अल्पवयीन मुली आरोपीच्या घरासमोर मोकळ्या जागेत खेळत असता सुनीलने दोन्हीही मुलींना घरात बोलावून घेतले आणि त्या दोघींवर अत्याचार केले. सदर गुन्ह्याचा तपास वाय आर खाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी केला व दोषारोपपत्र कोर्टात दाखल केले. खटल्याची सुनावणी मंदार आर नेर्लेकर, विशेष न्यायालय इचलकरंजी येथे नोंदवण्यात आली आहे. या प्रकरणी सरकार पक्षातर्फे एकूण तेरा साक्षीदार तपासण्यात आले असून सरकारी वकील एच एन मोहिते पाटील यांनी काम पाहिले. सदर प्रकरणी साक्षीदार नोंदवल्याप्रमाणे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गोरे व डॉक्टर बोरगावे यांच्या साक्षी अत्यंत महत्त्वाच्या ठरल्या. तसेच फिर्यादी या सदर घटनेच्या प्रत्यक्षदर्शी असल्यामुळे त्यांची साक्ष महत्त्वाची ठरली आहे आणि आरोपीला न्यायालयाने आठ वर्षाच्या कारावासाची शिक्षा सुनावली.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.